आपण करू शकणार आहे. आणि या गोष्टी आपण जळगावमध्ये दोन मतदारसंघाच्या मोठे मोठे स्क्रीन्स लावून प्रत्येकाने त्या ठिकाणी कॅन्डिडेट्स असतील, आपले निरीक्षक महोदय असतील, अधिकारी वर्ग असतील, प्लस आपले पत्रकार बांधव असतील, त्या सगळ्या लोकांना आपण त्या ठिकाणी लाईव्ह दाखवणार आहे. तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. आणि पन्नास टक्के मतदारसंघात आहे. या गोष्टीची म्हणजे पारदर्शता जो आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. तसेच I T ऍप्लिकेशनचा वापर, जो गोष्टी आधी आपण पेपरवर करायच्या, आजच्या डेटमध्ये I T application, E V M V V PAT कुठल्या ठिकाणी म्हणजे आपले म्हणजे जो आपले राज्याकडून जिल्ह्याला प्राप्त झाला, जिल्ह्याकडून जो आता मतदारसंघात गेला, मतदारसंघ मतदारसंघकडून मतदार केंद्रावर जाणारे प्रत्येक ठिकाणी टीम पासून सगळे गोष्टी आपण अगदी पारदर्शताप्रमाणे I T online सिस्टमवर केल्या आणि प्रत्येक कॅन्डिडेटला आपण उपलब्ध करून दिलेला आहे. पाच प्रकारचे I T system permission पासून सगळे गोष्टी आज के डेटमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे आणि या सगळ्या गोष्टी मोठ्या प्रमाणात आपल्याकडे वापर होत आहे. सगळे मतदार केंद्रामध्ये सुविधाच्या संदर्भात साहेबांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे. आपल्याकडे या ठिकाणी बीएसएफ ची जो एक तुकडी प्राप्त झाली होती ते आपण पाहिलं आहे. कर्नाटक राज्य पोलीस राज्य राखीव पोलीसची पण एक तुकडी मुक्ताईनगरला प्राप्त आहे आणि आता अजून सेंट्रल पोलीस फोर्सेस जो आहे ते आज उद्यामध्ये आपल्याकडे मिळत आहे. तो गरजेनुसार पूर्ण संवेदनशील ठिकाणी आपल्याकडे चांगले कव्हरेज आपण केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी म्हणजे जिल्हाभरात आणि विशेषतः रावेर लोकसभा मतदारसंघमध्ये प्रत्येक मतदार केंद्रावर आपण एक ना एक नियोजन केलं आहे. आयदर त्या ठिकाणी लाईव्ह फीड आहे पन्नास टक्के ठिकाणी, काही ठिकाणी व्हिडिओग्राफर्स राहणार, काही ठिकाणी सीसीटीव्हीचे फुटेज राहणार आणि काही ठिकाणी मायक्रो ऑब्झर्वर्स, बँकचे अधिकारी मायक्रो ऑब्झर्वर म्हणून नियुक्त राहणार. म्हणजे थोडक्यात प्रत्येक ठिकाणी काही ना काही नियोजन त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. अत्यंत मोठं काम यावेळी या हिशोबाने करण्यात आलेलं आहे. आता भुसावळ विधानसभा मतदार केंद्राचा जर आपण विचार केला तर मतदारांची टक्केवारी जो आहे ते अगदी पन्नास पंचावन्न टक्के पुढे जात नाही. आणि मागच्या निवडणुकीचा इतिहास नाही आहे, ते लांबचा इतिहास पण आहे की लोक मतदारांची टक्केवारी भुसावळ शहरमध्ये विशेषतः आणि ओव्हरऑल तालुक्यामध्ये मतदार या विधानसभा मतदारसंघमध्ये आपली टक्केवारी फारच कमी असते. दुसरी गंभीर गोष्टी अगर आपण विचार केला त्याच्यामध्ये महिलांच्या मतदारांची टक्केवारी पुरुषांच्या तुलनेमध्ये पाच टक्के कमी असते. आता याच्यामध्ये आपण पाच विशेष घटक शोधला ज्याच्या मतदानाची टक्केवारी कमी असतो, ज्या सामाजिक घटक आहे ते आपण त्याला शोधलं. सर्वप्रथम महिलांसाठी आपल्याला एक लक्षात आलं की पर्दानशीन महिलाची संख्या ज्या ठिकाणी जास्त आहे वहां पर महिला मतदान करने के लिए संकोच करती है, कम संख्या में आती है और पर्दानशीन महिला अपनी आइडेंटिटी को रिवील नहीं करना चाहती, इस इस विचार के साथ वो उस समय मतदान करने के लिए कम संख्या में आती है. मैं सारी पर्दानशीन महिलाओं को और सारी महिलाओं को मैं यही विनती करूंगा, मेरी सारी बहनों को, आई को, अज्जी को यही विनती करूंगा कि आप लोग सभी लोग मतदान करने के लिए आए. जो जिस क्षेत्र में पर्दानशीन महिलाएं हैं उस क्षेत्र में हम लोगों ने दो महिला अधिकारी को विशेष वहां पर नियुक्त किए. जिस क्षेत्र में ज्यादा पर्दानशीन महिलाएं हैं वहां पर इस, इस उस क्षेत्र का जो मतदान केंद्र है वहां पे सिर्फ और सिर्फ महिला अधिकारियों की नियुक्ति की गई है. ये एक बहुत ही बड़ा तीन ऐसे मतदान केंद्र है भुसावल शहर मतलब भुसावल विधानसभा मतदार केंद्र में. उसी तरह से पूरे रावेर शून्य चार में अट्ठारह ऐसे मतदान केंद्र हैं जहां पर सिर्फ महिलाओं की नियुक्ति की गई. तो मेरी सारी जो पर्दानशीन महिलाएं हैं उनको मेरी विशेष विनती है, सूचना है, आग्रह है, आमंत्रण है, विनती है की आप लोग बिलकुल मतदान करने के लिए निसंकोचपणे वहां पर आइए. त्या सेम पद्धतमध्ये सर्व महिलांना माझी विनंती राहील की आपण मतदान करण्यासाठी नक्की त्या ठिकाणी आपल्याला येणं अपेक्षित आहे, आपण यावा. एक और दुसरा कारण मोठ्या प्रमाणात होता की महिला क्यों मतदान करायला येत नाही, तर त्यांचं म्हणणं होतं की मला मुलं बाळांना कोण सांभाळणार. प्रत्येक मतदार केंद्रावर बालवाडीची स्थापना आपण करतो. शून्य ते दहा वयोगटाचे मुलं अथवा मुली त्या बालवाडीमध्ये आपण ठेवू शकता ज्यावेळी आपण मतदान करायला जाणार. तो आपण मुलं अथवा मुलींना नक्की मतदान केंद्राला घेऊन या. आपल्याला लोकतांत्रिक संस्कृती शिकवण्यासाठी, मतदानमध्ये सहभागी करून घेण्यासाठी ही अत्यंत मोठी आणि महत्वपूर्ण गोष्ट आहे की सर्व मुलं आणि मुलींना एक प्रकारची सोय होणं पाहिजे की त्यांनी मतदान करायला ते आपल्याकडे येतात. तर माझी सर्व लहान मुलांना चे आई, त्यांची आजी, त्यांची मावशी, प्रत्येकाला विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की आपण मुलं सांभाळण्यासाठी तुम्ही अगर विचार करत असेल तर आपण मतदान केंद्रावर नक्की या. तिसरी गोष्ट आहे गर्भवती महिला आणि स्तनदा माता. गर्भवती महिला आणि स्तनदा माता मतदान करायला फार कमी संख्येने येत आहे. आशा वर्करला आपण सूचना दिलेली आहे की त्यांना विशेष आमंत्रित करा, माझ्या वतीने त्यांना आमंत्रित करा की त्यांनी नक्की मतदान करायला यायला पाहिजे. त्या ठिकाणी प्रत्येक मतदान केंद्रावर आपण आरोग्य केंद्राची स्थापना केलेली आहे. त्या ठिकाणी ओ आर एस चे सोल्युशन राहणार, फर्स्ट एड किट राहणार, बेडची सुविधा काही मतदार शंभर टक्के ठिकाणी नाही आहे, परंतु काही मतदार केंद्रावर बेडची सुविधा आहे. मोठे ठिकाणचे मतदान केंद्रावर आपण डॉक्टरांची सुविधा पण करून दिलेली आहे. काही ठिकाणी सीएचओ मेडिकल ऑफिसर्स राहणार आहे, काही ठिकाणी आपले आशा वर्कर जीएनएम एएनएम राहणार आहे, याची सुविधा आपण करून देण्यात आलेली आहे.
दोन महिलांना माझी विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने यावं. एक और गोष्टी होत्या, काही महिलांनी सांगितलं सुट्टीचे दिवस आहे, आपलं भरीत वगैरे तयार करायचं, त्याची रेसिपी पण आपण तयार करून दिलेली आहे. तुमच्यामध्ये काही लोकांनी पाहिलं असेल, जर नाही पाहिलं असेल तर आपले प्रसार माध्यमातून माझी आपल्याला म्हणजे ओपन आग्रह आहे, सात मिनिटाची व्हिडिओ आहे, आपल्याला रॉ व्हिडिओ उपलब्ध करून देतो. आपले प्रसार माध्यमातून तिथे टाका. भरीतची जे सिक्रेट फेमस रेसिपी आपल्या खानदेशाची ते पण आपण बाहेर टाकलेली आहे. माझी विनंती आहे की ते पण आपण बघून घ्यावं. परंतु मतदान करायला तीस मिनिटपेक्षा जास्त कधी लागत नाही, आपण नक्की या. काही लोक म्हणत होते की तिथे मोठी रांग असते, रांगाचं पण आपण चिंता करू नका. जिल्हाधिकारी कार्यालयाचे संकेतस्थळ वेबसाईटवर आपण जावा, त्या ठिकाणी किती जण रांगेत आहे आणि किती वेळ अंदाजित किती वेळ लागत आहे ते पण आपल्याला एक क्षणात मिळून जाईल. तर हे पण जसे आपण बाहेर पडण्याच्या पूर्वी गुगल मॅप बघत आहे तर ते पण आपल्याला मिळून जाईल. आता एक और घटक आपण शोधला, ये वो घटक आहे, ते म्हणताय की ऊन खूप जास्त आहे, ज्येष्ठ नागरिक और आजारी असलेले व्यक्ती, ते लोक म्हणताय की मी ऊन खूप जास्त आहे. त्याच्यासाठी आपली एक माझी एक म्हणजे मला एक आनंद झाला बघताना, पाच डिग्री आजपासून पाच डिग्री कमी राहणार, म्हणजे सोमवारी ॲटलीस्ट गुगल असा दाखवतो, पाच डिग्री कमी राहणार आणि नॅचरल छाया राहणार, क्योंकि क्लाउडी म्हणून दाखवलेला आहे. आता याच्यात दुसरा दुसरा फायदा हे पण आहे की आपण प्रत्येक ठिकाणी दोनशे पंचवीस स्क्वेअर फुटाच्या एक सावली असावा म्हणून आपण टेंटची सोय करून दिलेली. हा एक मोठा काम यावेळी आपण करतो. कूलरची सोय प्रत्येक मतदार केंद्राला आहे आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांना, तुमच्यामध्ये काही लोकांना मिळालं असेल, मला माहित नाही किती टक्के लोकांच्या या ठिकाणी वाटप झालं, परंतु तुमच्या घरी ज्येष्ठ नागरिक असेल तर विशेषतः एक पत्र पाठवण्यात आलं होतं माझ्या साक्षीने. हा पत्रमध्ये अगर तुम्ही पत्र वाचलं असेल तुम्हाला एक जुनी आठवणी येण्याचा आपण प्रयत्न केला. आधीच्या काळात ज्यावेळेला आपण लग्नासाठी कार्ड पाठवायचं नाही, लग्नासाठी व्हॉट्सअपचे मेसेज या व्हॉट्सअपचे फोटो पाठवायचे नाही, आपण त्या टाइममध्ये एक इनलँड इनलँड लेटर पाठवायचे, पोस्टकार्ड पाठवायचे. त्या पोस्टकार्डमध्ये आपण असा नमूद करायचं की यांचं लग्न यांच्याशी ठरलेलं आहे, या दिवस त्यांची लग्नाची तिथी आहे, आपण नक्की या लग्नासाठी या. तुम्ही येताना जळगावला भुसावळला फार ऊन आहे या फार थंडी आहे तर गरम कपडे घालून या. तुम्ही येताना असा असा करून या. तुम्ही ज्यावेळ आले तर ये तुम्हाला स्वागत करणार, तुमच्या राहण्याची सोय या ठिकाणी केलेली आहे आणि तुम्ही नक्की या. हे फॉर्मॅट आपलं साधारणतः राहील. तुम्ही अगर या मतदार आमंत्रण पत्राचा फॉर्मॅट वाचला ते पण तसंच आहे. सुरुवातीला आपण म्हटलंय की आपला जो मतदानाचा दिवस आहे ते तेरा मे दोन हजार तेवीस सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आहे. या कालावधीमध्ये तुम्ही येताना आपलं मतदार ओळखपत्र घेऊन या. यदि मतदान ओळखपत्र नसेल तर बारा प्रकारचे डॉक्युमेंट्स, ज्याच्यामध्ये पासपोर्ट, ज्याच्यामध्ये ड्रायव्हिंग लायसन्स, ज्याच्यामध्ये आधार कार्ड, ज्याच्यामध्ये आपलं बँकचे पासबुक, ज्याच्यामध्ये फोटो आणि स्टॅम्प असेल, या प्रकारचे बारा डॉक्युमेंट्स आपले पात्र आहे, ते नक्की घेऊन या. मतदार ओळखपत्र घेऊन या, मतदार मतदार चिठ्ठी घेऊन या. मतदार चिठ्ठी आपल्याला सापडत नसेल तर ऑनलाईन डाउनलोड करून घ्या.
अशा पद्धतमध्ये आणि तुम्ही ज्या ठिकाणी आले तो आपण तुमच्यासाठी व्हीलचेअरची सुविधा करून ठेवलेली आहे. व्हीलचेअर चालवण्यासाठी एनएसएसचे विद्यार्थी, एनसीसीचे विद्यार्थीची नेमणूक केलेली आहे. तुम्हाला आरोग्य सेवा आरोग्य सेवा केंद्र तिथे स्थापन करून दिलेली आहे. शौचालय महिला आणि पुरुषसाठी वेगळं वेगळं शौचालय करून दिलेली आहे. पाणी, पिण्याच्या पाणीची सोय त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सावलीची सोय त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कूलरची सोय त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. असा करून आपण सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे. माझे सगळे ज्येष्ठ नागरिकांना कळकळीची विनंती आहे की माझ्या आमंत्रणाला आपण नक्की प्रतिसाद देऊन मतदान करायला या. तुम्ही एक गोष्टी बघा की किती आपण सोय करून दिलेली आहे. एक मतदान म्हणजे आपण आपला विचार असेल की एक मतदान केंद्र स्थापन करणं, परंतु ज्यावेळी पिनाटे साहेबांनी आपण आपल्याला आकडे दिले की एवढे बसेस निघणार, एवढे कर्मचारी निघणार, एवढे आपण नियोजन करणार, एवढं बंदोबस्त करणार, हंड्रेड पर्सेंट आपण केलेले आहे. तिसरा, संवेदनशील भागात आपण केंद्रीय सुरक्षा बलची नियोजन करून दिलेलं आहे. म्हणजे ना आपल्या स्थानिक पोलीस ना म्हणजे कुठलेही केंद्रीय सुरक्षा बलचे नियोजन भारत निवडणूक आयोगाने म्हणजे पूर्ण देशात करतात, असं नाही की आपल्या जळगावला काय विशेष आहे, परंतु केंद्रीय सुरक्षा बलचे नियोजन कुठेही कोई बी व्यक्तीला वाटत असेल की मला दमदाटी होत आहे त्यामुळे मी मतदान करू शकत नाही, तर त्या ठिकाणी तुम्ही एकोणीसशे पन्नास नंबरवर फोन केला, तुम्हाला अगदी सुरक्षित पद्धतीमध्ये मतदान करायला संधी त्या ठिकाणी उपलब्ध होती. याच्यामध्ये लक्षात घ्या, या वर्षी तीनशे सहा तीनशे सहा आकडे देतो, जिल्हाभरात तीनशे सहा गन लायसन्सेस रद्द करण्यात आले. जो उपलब्ध असलेले गन लायसन्सचे तेहतीस टक्के होते. आपल्या या गोष्टीची बातमी पण आली असेल, आपण वाचलं असेल, तीनशे सहा गन लायसन्सेस, साडेचार हजार पेक्षा जास्त लोकांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. आज एमपीडीए मध्ये म्हणजे जो गुन्हेगार बंद आहे ते सत्तर पेक्षा पुढे आहे आणि या सगळे सोडून हदपार अबाउट दीडशे लोक आहेत. पोलीस विभागाने अत्यंत सुंदर सुरळीत नियोजन या ठिकाणी करून देण्यात आले. तो या गोष्टीबद्दल आपण अजिबात कोणी टेन्शन घेऊ नका. फ्लॅग मार्चेस म्हणजे जे पथ संचालन असतो ते काय भागात झालेले आहे, एरिया डॉमिनेशनची प्रक्रिया काय भागात झालेली आहे, तर आपल्याला फुल कॉन्फिडन्समध्ये मतदान आपल्याला करायला पाहिजे. पुढचा एक विषय होता की आपल्याकडे जो शहरी भागाचे लोक आहेत, जे सुशिक्षित लोक आहेत, ते म्हणतात की आपण मतदान करणार नाही. मला कोणी माणूस म्हटलं की एक डॉक्टरांची टोली निघाली काहीतरी यात्राला, मी त्यांना विनंती केली, त्यांनी माझे विनंतीला मान देऊन त्या यात्रेचे तिकीट कॅन्सल केले. काय लोक म्हणतात की माझ्या मुलाबाला शिकायला, कामाला मुंबईला आहे, पुण्याला आहे. माझी आपल्याला विनंती, आज मी यामुळे आज अक्षय तृतीयाचे दिवस असतानाही मी आज शुक्रवारचे दिवस या ठिकाणी आलो. तीन दिवसाची सुट्टी झाली. विचार करा, आपल्याला आपले जसे आपण कुठलेही पर्व त्योहार असेल, आपण आपल्या मुलांना बोलवतात, घरी बोलवतात की आपण या इकडे आपलं आपलं या पर्व त्योहार आपण सहकुटुंब आपले मूल गावी मूल घरी आपण साजरा करूया. तसंच मी प्रत्येकाला विनंती करतो की सोमवारी आपल्या या ठिकाणी मतदार यादीमध्ये नाव असेल, आपली मतदार चिठ्ठी आपण ऑनलाईन डाउनलोड करा, त्या त्या दाखवून तुमचे जो काही मालक असेल, कॉलेज असेल, स्कूल असेल, त्याला तुम्हाला सुट्टी देणं बंधनकारक आहे. परीक्षा असेल तर त्याला परीक्षामध्ये सूट देऊन तुम्हाला या ठिकाणी देणं बंधनकारक आहे. परंतु शर्त ही आहे की तुम्हाला या ठिकाणी येऊन मतदान करून हे आपल्याला पुरावा द्यावा लागेल की मी मतदान केलं. तर माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की ज्या लोक म्हणजे आणि विशेषतः या भागातून जादा संख्यामध्ये लोक बाहेरगावी आहेत, तर माझी आपल्याला म्हणजे कळकळीची विनंती आहे की आपण सर्व लोकांनी मतदान करण्यासाठी सोमवारच्या दिवस या आणि मतदान करून आपण बाहेर पडा. महिलांनी मतदान करावं, त्याच्यासाठी आपण पाहिलं असेल एकी नावाच्या एक मॅस्कॉट तयार करून देण्यात आला होता. आता त्याचा परिणाम काय, लोक मला विचारतात की हे तर मुलांसाठी असतो. आपण काय करतो की त्याला लग्न कार्यक्रमाला पाठवतो, प्लेग्राऊंडला पाठवतो, त्याला बघून पूर्ण कुटुंब, महिला पुरुष सगळे मुलं पडतात आणि त्यांच्यामुळे पूर्ण कुटुंब येतात आणि मतदान जनजागृती आपण करतो. त्याच्या माध्यमातून जवळपास साठ हजार लोकांपर्यंत आपण थेट जाऊ शकतो. माझी थोडक्यात ही विनंती आहे, प्रत्येकाने आपला मत अधिकार वाजवावा. हे जो देशभरात साठ पासष्ट सदुसष्ट टक्के सत्तर टक्के मतदान होतात, आपल्याकडे पंचेचाळीस पन्नास पंचावन्न टक्केपर्यंत मतदान होतात, हे योग्य नाही आहे. याला सुधार करण्यासाठी हे सगळ्यांची सार्वत्रिक जबाबदारी आहे. आता रोटरी क्लब जळगावमध्ये त्यांनी काय ठरलंय की सगळेजण सकाळी मतदान करणार, पांढऱ्या रंगाचे शर्ट घालून मतदान करणार, पांढऱ्या रंगाचे कपडे घालून मतदान करणार आणि मतदान झाल्यानंतर त्यांच्या रोटरी भवनला जाऊन राष्ट्रगीत साजरा करणार. तसंच काय महिला बचत गटांनी पण काय काय गोष्टी असं ठरलेलं आहे. तर माझी सर्वांना विनंती की आपल्या आपल्या पद्धतमध्ये आपण ठरवावं, परंतु मोठ्या संख्येमध्ये आणि प्रत्येकाने मत अधिकार वाजवावा. चाहे त्याच्यासाठी तुम्हाला पुणे, मुंबई या इतर कुठल्या शहरात आपले मुलं असेल त्याला परत बोलवण्याची वेळ आली असेल तरी पण त्याला परत बोलवावं, परंतु नक्की मतदान करावं, प्रत्येकाने मतदान करावं आणि मत अधिकार वाजवावा. मला एवढं बोलायचं. ओके.